मित्रांनो, महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात माहे जून 2025 ते सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरता आणखी एक अतिशय महत्त्वपूर्ण GR महसूल विभागानं 20 ऑक्टोबर 2025 रोजी काढलेला आहे. मित्रांनो, यामध्ये बघा एकूण 648 कोटी 15 लाख 41 हजार एवढा निधी वितरणास शासनाने मंजुरीही दिलेली आहे. मित्रांनो, हा निधी वाढीव निधी असणार आहे. मित्रांनो, 1 हेक्टर याप्रमाणे हा वाढीव निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आता यामध्ये मित्रांनो महाराष्ट्रातील एकूण 6 विभागातील यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, अमरावती, पुणे, कोकण या विभागातील एकूण 6,12,177 शेतकऱ्यांना 648 कोटी 15 लाख 41 हजार एवढा निधी हा मंजूर केला आहे. मित्रांनो, यामध्ये आपण आता प्रत्येक जिल्ह्याला किती निधी मंजूर केला आहे आणि किती शेतकरी बाधित या ठिकाणी आहेत याची आपण सविस्तर माहिती आपण या ठिकाणी घेऊया. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आता यामध्ये बघा छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत बीड जिल्ह्यासाठी बघा एकूण 81,380 बाधित शेतकऱ्यांसाठी 67 कोटी 24 लाख 55 हजार एवढा निधी मंजूर आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यासाठी 55,683 शेतकऱ्यांसाठी 35 कोटी 72 लाख 96 हजार, परभणी जिल्ह्यासाठी 39,452 शेतकऱ्यांसाठी 49 लाख 42 हजार, 49 कोटी 42 लाख 90 हजार, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 41,139 शेतकऱ्यांसाठी 81 कोटी 62 लाख 60 हजार, जालना जिल्ह्यासाठी 65,766 शेतकऱ्यांसाठी 64 कोटी 75 लाख 22 हजार, हिंगोली जिल्ह्यासाठी 18,572 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 30 लाख 83 हजार, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यासाठी 56,620 बाधित शेतकऱ्यांसाठी 36 कोटी 22 लाख 64 हजार असा एकूण छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत 3,58,612 शेतकऱ्यांसाठी 346 कोटी 31 लाख 70 हजार एवढा निधी हा मंजूर केला आहे. आता यानंतर बघा नागपूर विभागांतर्गत नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यामधील 3,931 बाधित शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 51 लाख 75 हजार एवढा निधी मंजूर आहे. यामध्ये नागपूर जिल्ह्यासाठी 1021 बाधित शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 27 लाख 22 हजार, चंद्रपूर जिल्ह्यासाठी 2581 बाधित शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 2 लाख 74 हजार, वर्धा जिल्ह्यासाठी जून 2025मध्ये 2,91,000 आणि ऑगस्ट 2025चा 18,17,000, त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यासाठी 71,000 एवढा निधी आहे. आता यानंतर बघा नाशिक विभागांतर्गत नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर यामध्ये बघा नाशिक जिल्ह्यामधील 18,144 बाधित शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 51 लाख 47 हजार आणि जळगाव जिल्ह्यामधील बाधित 13,287 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 65 लाख 63 हजार. त्याचबरोबर बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातील 22,434 शेतकऱ्यांसाठी 33 कोटी 19 लाख 3 हजार. अशा प्रकारे एकूण नाशिक विभागांतर्गत 53,835 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 36 लाख 13 हजार एवढा निधी हा मंजूर केलेला आहे. एवढा हा वाढीव निधी मंजूर केलेला आहे. यानंतर बघा, अमरावती विभागांतर्गत अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यामधील एकूण 1,07,615 शेतकऱ्यांसाठी 131 कोटी 56 लाख 47 हजार एवढा निधी मंजूर आहे. आता यामध्ये अकोला जिल्ह्यामधील 21,293 शेतकऱ्यांसाठी 23 कोटी 37 लाख 5 हजार, अमरावती जिल्ह्यामधील 5,347 शेतकऱ्यांसाठी 21 कोटी 29 लाख 37 हजार, यवतमाळ जिल्ह्यातील 37,484 शेतकऱ्यांसाठी 56 कोटी 11 लाख 5 हजार, बुलढाणा जिल्ह्यातील 35,385 शेतकऱ्यांसाठी 24 कोटी 66 लाख 6 हजार, वाशिम जिल्ह्यातील 3,765 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 54 लाख 93 हजार, तसेच वाशिम जिल्ह्यामधील सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या नुकसानीपोटी 4,341 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 58 लाख 1 हजार एवढा निधी हा मंजूर आहे. यानंतर बघा, पुणे विभागांतर्गत सोलापूर जिल्ह्यामधील 85,581 एवढ्या बाधित शेतकऱ्यांना 95 कोटी 1 लाख 20 हजार, त्याचबरोबर सांगली जिल्ह्यामधील 2,562 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी 36 लाख. एकूण पुणे विभागांतर्गत मित्रांनो 88,143 बाधित शेतकऱ्यांसाठी 103 कोटी 37 लाख 20 हजार एवढा निधी मंजूर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कोकण विभागांतर्गत ठाणे आणि पालघर या जिल्ह्यामधील एकूण 11 बाधित शेतकऱ्यांना 2,16,000 एवढा निधी हा मंजूर केला आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये 9,000 आणि पालघर जिल्ह्यामध्ये 2,07,000 असा एकूण 2,16,000 एवढा निधी हा मंजूर केला आहे. तसा एकूण 6,12,177 बाधित शेतकऱ्यांना एकूण 648 कोटी 15 लाख 41 हजार एवढा निधी हा मंजूर केला आहे. मित्रांनो, हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहेच आणि जे काही शेतकरी बाकी आहेत त्यांच्या खात्यामध्ये देखील हा निधी जमा होत आहे. अशाच महत्त्वपूर्ण पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.